करणार आहे काय?
निश्चितपणाने आम्ही त्यांचं स्वागत करतो की ते मूळ विचारधारेमध्ये पक्षामध्ये प्रवेश करतायत आणि मूळ विचारधारेमध्ये येत असल्यामुळे जिल्ह्यामध्ये आम्ही त्यांचं निश्चितपणाने स्वागत करू. आणि मला तरी असं वाटतं की सुबह का भुला यदि शाम को वापस घर को आ जाए तो उसे भुला नहीं कहते.
भाऊ, राष्ट्रवादीमध्ये गेल्यानंतर त्यांनी पुन्हा आपल्यावर टीका केली होती, गिरीश महाजनांवर, सगळ्या मंत्र्यांना. आता कसं स्वागत कराल त्यांचं परत ते तुमच्या?
हे बघा, मागच्या काळातही ते सगळ्यांचे या जिल्ह्यामध्ये माहिती असेल की जुने भाजपचे कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख होती आणि मंत्री म्हणून ओळख होती. त्यांनी विचारधारा सोडल्यानंतर साहजिक आहे त्यांनी बऱ्याच वेळेस टीकाही केली, पण आता जर ते आपल्या मूळ विचारधारेमध्येच येत आहेत तर निश्चितपणाने आम्ही सुद्धा त्या टीकेला काही प्रतिउत्तर देणार नाही, ते विसरून जाऊ आणि एक नवा अध्याय या जिल्ह्यामध्ये सुरू करू.
भाऊ, खडसेच्या प्रवेशांचा मुहूर्त कधी ठरलाय? तुम्ही तर तारीख निश्चित
आहे 9 तारखेच्या आसपास चंद्रपूरमध्ये त्यांचा प्रवेश होईल अशी माहिती मला मिळालेली आहे आणि विदर्भातून खानदेशामध्ये ते इकडे येतील अशी माहिती मला मिळालेली आहे.
भाऊ, मंगलदास बांदल जे आहेत, मंगलदास बांदल यांना यांची उमेदवारी रद्द केली आहे वंचितने. वंचित आघाडीने त्यांची उमेदवारी रद्द केली आहे. भाजपकडून आरोप होत होता की भाजपच्या माणसाला वंचितची उमेदवारी दिली असा मेसेज सोशल.
नाशिक असेल, रत्नागिरी असेल, शिंदेगट या 5 जागांसाठी आग्रही आहे, काय सांगणार?
नाही, शिंदे गटाची जागा, नाशिकची जागा ही शिंदे गटाचीच आहे, कारण उत्तर महाराष्ट्रामध्ये जितके मतदारसंघ येतात त्याच्यामध्ये फक्त नाशिक जागाच शिवसेना लढते, त्यामुळे शिंदे गटालाच ही नाशिकची जागा मिळावी अशी पूर्ण उत्तर महाराष्ट्राच्या शिवसैनिकांची मागणी आहे.
भाऊ, आता नेमकी आपली महायुतीमधला पक्ष आहे आपला, आता लोकसभेमध्ये आज आपण मेळावा पार पडला आहे. मागे सांगितलं होतं की मेळाव्यामध्ये आपली भूमिका निश्चित होणार आहे, तर नेमकी आता भूमिका काय ठरली आपली? आपण भाजप
आपण तर ऐकलं असेल, आम्ही आमचे प्रचार करणार आहोत ही भूमिका आम्ही मांडलेलीच आहे. आम्ही निश्चितपणाने आम्ही विचारधारेच्या बाहेर जाणारे लोक नाही आहोत. आम्ही प्रचार करणार, पण मागच्या काही गोष्टी घडल्या आहेत त्याचीसुद्धा बऱ्याच कार्यकर्त्यांनी, नेते मंडळींनी या ठिकाणी मांडणी केली की मागच्या काळात आपण काम करूनही या काही ठिकाणी बंडखोऱ्या झाल्या होत्या, त्या होऊ नये म्हणून वरच्या पातळीवर तुम्ही चर्चा करावी अशी मागणी केलेली आहे.
भाऊ, लोकसभेच्या वेळेस गडबड होत असते, गद्दारी आमच्या रक्तात नाही असं तुम्ही या ठिकाणी बोललेले आहे.
ते बंडखोरी करतात त्याच्याबद्दल तर काय आश्वासन?
निश्चितपणाने आम्ही गद्दारी करणार नाही. आम्ही जे केलं आहे उद्धव साहेबांशी सुद्धा ज्यावेळेस आम्ही बाहेर गेलो, जो उठाव केला तो सांगून केला आणि जाऊन केला. त्यामुळे आम्ही जे करतो ते बरोबर करतो, मनावर समोर करतो. आणि आमचा इतिहास आपण चेक करा की आम्ही कधी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कुठल्याच प्रकारे या ठिकाणी पाठीमध्ये खंजर खुपसलेला नाही आणि खुपसणार नाही. आम्ही काम करू. फक्त अपेक्षा एवढी आहे की मागच्या वेळेस जे झालं ते पुढच्या वेळेस होऊ नये ही विनंती आम्ही भाजपच्या नेत्यांना केलेली आहे आणि ते मान्य केलेलं आहे. मला वाटतं याच्या पुढे तसं होणार नाही अशी खात्री बाळगून आम्ही आमचं काम करणार आहोत.